श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या पंधरा जानेवारीला makarsankrant आहे. यावर्षी makarsankrant अश्वावर म्हणजेच घोड्यावर बसून येईल. तिने काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे. संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही. त्यामुळे यावर्षी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. मग लाल रंग, नारंगी रंग किंवा जांभळा रंग, हिरव्या रंगाचे वस्त्र देखील आपण या मकर संक्रांतीला परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मग अगदी लहान बाळाचे बोरन्हाण असो, त्याला देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. तसेच विवाहित महिलांनी देखील काळ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाही. तसेच संक्रांतीने हातामध्ये भाला घेतलेला आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारीच्या मध्यरात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. म्हणून पंधरा जानेवारीला उदय तिथीनुसार makarsankrant हा सण साजरा होईल. प्रत्येक महिन्यात एक संक्रांत येत असते, पण जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तो म्हणजे जानेवारी महिना. म्हणून या महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला makarsankrant असे म्हटले जाते. हा सण सर्व ठिकाणी अगदी उत्सवाने साजरा केला जातो. पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ हा असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. मकर संक्रांतीचं वाहन घोडा आहे व उपवाहन सिंहीण असेल. त्यामुळे यावर्षी वेगाने काही गोष्टींमध्ये बदल देखील घडणार आहेत. यंदाची संक्रांत देशासाठी खूप शुभ असणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला असून वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेला आहे. जातीने ब्राह्मण असून भक्षण करत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केले आहेत. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे. नैऋत्य दिशेकडे बघत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील लोकांना सुख देखील मिळेल. संक्रांतीच्या दिवशीचा अगोदरचा दिवस म्हणजे चौदा जानेवारीचा दिवस. या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत देखील साजरी केली जाते, म्हणजेच कर दिन. तसेच अन्नधान्य वाढेल व महागाई नियंत्रणात येईल व इतर वस्तूंच्या किमती देखील सामान्य राहतील. संक्रांतीला दान काय द्यावे तर गरजूंना कपडे, नवीन भांडी, तीळ, गूळ, गाईला चारा, भूमी, घोडा व इतर वस्तूंचे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव हा निश्चितच कमी होईल. या महिन्यात लाल व पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते.
प्रत्येक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पदमान देखील वाढतो. पौष महिन्यात सूर्य व विष्णूची उपासना करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. असे केल्याने आपल्याला आयुष्य देखील वाढते, तसेच आपले आरोग्य देखील वाढत असते. तर संक्रांतीला कोणती कामे करू नये. तामसिक अन्न खाणे टाळावे. चुकीची व अभद्र भाषा बोलू नये. झाडे तोडू नये. कोणत्याही प्रकारची नशा देखील करू नये. विशेषतः संक्रांतीच्या दिवशी झाडे ही तोडली जात नाही. तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनासाठी जे काही साहित्य लागत आहे ते तुम्ही अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवावे. तसेच या दिवशी स्नान केल्याशिवाय काहीही खाऊ नये. या दिवशी घरी येणाऱ्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.